नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. अजून घड्याळ लावलेलं नाही का तर आजच्या दिवस बाप्पाचं म्हणजे आज काढणार आहे. 2 दिवस ठेवायला लागतं. जे आहे बाप्पाचं स्थान इथलं जे डेकोरेशन काय 2 दिवस काढायचं नसतं, तर आज आज काढणार आहे. पण आता वाजले सकाळचे 10:45 वाजले. हे सगळे कामं करून घेतले, 2 मशीन वगैरे झाले. गॅस बंद करा, गॅस बंद करा. तो इकडे कुकर वगैरे लावला आहे, 2 मशीन झाल्यात, सफेद कपडे भिजवले, देवपूजा वगैरे सगळं झालं, लवकर झालं. आता अगदी 10:45 वाजले. कालच्या मशीनचे कपडे काढून ठेवले. आता सासूबाईला म्हणजे तुम्ही घड्या मारा. झाडांना सगळं पाणी वगैरे घालून सगळं क्लीन करून घेतले पूर्ण. कुठं काय, कारण 2-3 दिवस अजिबात असं काही एक्स्ट्रा कामाला हात लागला नाही. आणि काल कुठलाच व्हिडिओ नाही घेतला. काल एवढं अपसेट होतं सगळे घरामध्ये, आम्ही एवढं अपसेट होतो ना, जसं म्हणजे बाप्पा होते तर एवढं हे. आणि कालचा दिवस म्हणजे एकदम असं मरगटल्यासारखा गेला सगळ्यांसाठी. यश पण घरीच होता, गेला नाही कुठं, साहेबांना जावंच लागतंय. आणि पूर्ण दिवस असंच घाललं, फक्त जेवण वगैरे बनवलं, कुठली एक्स्ट्रा कामं केली नाही काय. असं हे वाटत होतं एवढे माणसं येत होते, थकवा नाही आला काम म्हणजे. आणि काल तर गेलं तर एवढं हे व्हायला लागलं का सगळं अंग दुखायला लागलं. <laughs> काय म्हणजे सुचना काय असं. तर ठीक आहे, असं तर दरवर्षी तर तेच होते. प्रत्येक वेळेस आपण एवढं 5 दिवस इतकी सेवा करतो प्रेमा म्हणजे म्हणतात ना, आणि अंतःकरणातून सगळं जे काय करतो ते. आणि आज काय, आज गौरी गणपती जाणार. आज 7 दिवसाचे ज्यांचे असतात त्यांचे गौरी गणपती सांगते. आपण आपले 5 दिवसाचं मानलेले तर 5व्या दिवशीच आपल्याला विसर्जन करावं लागतं. आणि खूप ताई ते तोरणची लिंक मागते आहे किंवा हे, पण ना माझ्याकडे त्याची लिंक आहे का ऑनलाईन नाही घेतलेलं आहे, आणि जिथून घेतले त्यांचा नंबर नाही आहे. तर बघा आता तिकडे पीठ भिजून ठेवले मी. आणि सासूबाईला बोलले तुम्ही शेंगदाणे भाजा, कारण बसले असते तेवढे चोळून दिले तर तेवढं काम हलकं होतं. कुकर लावलाय आणि इकडे मी ती आपली चंदनबट्ट्याची भाजी तर हे सासूबाईने कापून दिली, पाण्यात टाकली. आता ही बनवेल तेव्हा तुम्हाला रेसिपी दाखवेल. तर चला आता जे यशसाठी बनवायचं पहिले ते बनवून घेते. यश काही भाजी खाणार नाही आहे. आणि बघा चाललं आहे आमचं इथं काम. त्यांनी लसूण सोलून ठेवला आहे भरपूर, असा डबाभर लसूण सोलून ठेवला आहे, म्हणजे माहिती आहे का मला भरपूर लसूण लागतो. तर आता हे शेंगदाणे वगैरे चोळपर्यंत माझं यशसाठी जेवण बनवेल, कारण तो जर आला तर आज 3-4 दिवसातून गेला आहे जिमला. त्यांनी पण सुट्ट्याच टाकल्या होत्या बाप्पामध्ये, 2 दिवस गेला फक्त मध्ये, परवा पण सुट्टी होती, काल पण सुट्टी होती. मग आता तो लवकर येईल, कारण लवकर गेला आहे सकाळी. त्याचं पहिले बनवून घेते, मग हे बाकीचं काय सासूबाईला उपवास येते, रताळी वगैरे भाजायची, नंतर दाखवते सगळं काय. घ्या तिकडं. कुकर गरम व्हायला ठेवला आहेत आणि आता तेल टाकते. मोहरी नाही घालायची, थोडंसं जिरं घालते. अशी अख्ख्या मसुराची आमटी. आता माझा थोडासा घसा पॅक झाला आहे, 2-3 दिवस असंच झालं दगदगीने, आणि आज जास्तच झाला. लसूण चेचून ठेवला आहे, कढीपत्ता आणि कांदा, एक कांदा कापून घेतला मी.
कांदा आणि कढीपत्ता संगतीच टाकते. काल बघा म्हटलं कुठला व्हिडिओ नाही घेतला, कुठली रेसिपी नाही घेतली, पण एवढं वाटण बनवून ठेवलं सगळं आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असते ते. आणि 3 टमाटे तेलामध्ये भाजून मीठ घालून परतून असे बारीक करून ठेवले. टमाटा परतायला वेळ नसेल तर पटकन एवढी प्युरी टाकायची, चमच्याभर होऊन जात आहे. तेलात परतून ठेवली तर काही होत नाही याला. आता मसाल्याचे बनवायचे मला अख्खा मसूर, तर मी थोडंसं इथं एकदम थोडीशी हळद, आपला घरचा काळा मसाला 1 चमचा, छोटा चमचा आहे बघा. कांदा लसूण मसाला 1 चमचा, अर्धा चमचा काश्मीरी पावडर, 2 चमचेवर वाटण घेतलं आहे. सगळं असं चांगलं परतून घेतलं आहे. मसूर चांगले धुवून घेतले. कधी कधी मसुरासारखाच खडा असतो मसुरांमध्ये, तर कधी पण कोणी काही बनवत असेल तर बघून घ्या, सेम याच कलरचे खडे असतात. टमाट्याच्या पुरीला आणि आपल्या वाटणामध्ये मीठ आहे थोडंसं, तर आता अंदाजाने मी 1 चमचा भरून मीठ घातलं आहे. अर्धा चमचा धना पावडर. आत्तापर्यंत आवाज माझा चांगला होता, जरा खोकला आला असं जोरात, एवढा खोकला आला तर आवाजच पॅक झाला लगेच. आता टोपात असं गरम पाणी करून ठेवलं आहे 1.5 तांब्या, अंदाजाने जेवढं लागेल तेवढं टाकणार, खूप घट्ट पण नको व्हायला. 1 तांब्यापेक्षा थोडं जास्त घातलं आहे. वाटाणे म्हटलं ना घट्ट होऊन येते भाजी नंतर, मग आत्ता तरी पातळ वाटते, नंतर वाटलं तर गरम पाणी ठेवलेलं आहे, असेल तर असं जास्त घट्ट वाटली तर टाकेल मी. आणि याची आता 3 शिट्ट्या करून घेणार आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या आणि इथे ठेवून दिल्या, पण थोडा गॅस बारीक केला आहे. दुसरी एक भाजी बनवायची त्याची तयारी केली, पण थोड्याशा आळूवड्या म्हटले तळून घ्यावा, दीदीच्या डब्याला पण होईल आणि बाकीच्यांना पण होईल. तर फ्रीजमध्ये अजून पण ठेवलं आहे, पण आता 3 वड्या कापल्यात मी आणि तळून घेते. तेल चांगलं गरम झालं आहे. एक बाजून चांगले एकदम असे लालसर खरपूस भाजून घेतले. यशला अशा कुरकुरीत आळूवड्या आवडतात, अशा नरम वगैरे नाही चालत त्याला, छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे. एकदम अशा बघा पातळ कापल्यात मी, एकदम पातळ कापून अशा एकदम लालसर एका बाजूने झाल्या. आता या बाजूने अजून अशा पातळ कापल्या तर छान होतं. सगळ्या अशा वड्या तळून घेतल्यात, मस्त लालसर करून घेतल्या एकदम कुरकुरीत.
आणि आता इथं दीदीला टमाट्याची चटणी बनवायची, पण टमाटे कापताना बघा एवढं बोट कापून घेतलं आहे. ही सुरी जी आहे ना माझी, खूप जुनी झाली, पण हिला एवढी धार आहेत ना, तुटली कुठे कुठे, पण मी तिला सोडत नाही, कारण मला तिच्याशिवाय येत नाही दुसऱ्याने. एवढं बोट कापून घेतलं. आता यानंतर बँडेज लावेल मी. तेल गरम झालं आहे, मोहरी, थोडंसं जिरं, लसूण, कढीपत्ता टाकायचा, पण पहिले थोडं कांदा परतून घेते. आणि 2 टमाटे कापले, कारण तिला मसुराची आमटी वगैरे नाही नेणार आणि आळूवडी एवढी जास्त काही तिला आवडत नाही. आता घरी खाऊन जाईल पण संगती नाही घेऊन जाणार. दीदीचं असं आहे, घरी जी भाजी खाल्ली ती डब्याला नाही न्यायची, म्हणून डब्यासाठी एक वेगळं थोडंसं एकदम कमी क्वांटिटीमध्ये करून ठेवायला लागतं, कारण 4 वाजता जाणार आहे. आता सगळं जेवण बनवपर्यंत मला 1 वाजतो, मग नंतर पुन्हा कधी परत काय काय करत बसायचं, आत्ताच करून ठेवते. कांदा परतायला थोडंसं मीठ घालते, वरतून कढीपत्ता टाकला का चांगला सुगंध राहील आणि छान असं हिरवा राहील. अंदाजाने अर्धा चमचा मीठ. कढीपत्ता सासूबाईने गावावरून आणला तर थोडासा, एवढं मोठं झाड होतं पण ते बोलतं तोडून टाकलं, आणि आपल्याला येतो तर छोटा येतोय. तर आता कांद्याच्या वरतूनच कढीपत्ता टाकते, मग छान असं परतून पण जाईल आणि असाच मस्त रंग राहून जाईल त्याचा. कोथिंबीर आहे आता थोडीशी, पण नाही टाकणार कारण पिवळी पण पडली आता, थोडीशी निवडून घेते, पण भाजीला नाही घालणार. तिला खूप गिचाड पण नाही आवडत. एवढं कढीपत्ता डबा भरताना काढून द्यायचा, म्हणजे मग तिचा गोंधळ नाही होत तिचा. यशला पण सगळं असं निवडून द्यायला लागतं मला. झालं परतलाय कांदा, खूप लालसर नाही करायचा आहे आणि जाड जाड ठेवलं एकदम, एकदम बारीक नको असतो, त्याची चव वेगळी लागते बारीक केल्या. थोडीशी हळद, अर्धा चमचाच आपलं कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर, बस. आणि जास्त काही नाही घालणार आहे. साधी सिंपल टमाटे चटणी आवडते तिला आणि ती रोज दिली तरी खाणार. दीदीला टमाटे चटणी एवढी आवडती, डाळ भात आणि टमाटे चटणी असलं तर दुसरं काहीच नको. 2 टमाटे चांगले धुवून स्वच्छ कापून घेतलेत, एकदम जाडच ठेवले बघा, एकदम गळायचे नाही म्हणून. यावर मी नंतर थोडीशी 2 दाणे साखर घालणार आहे, पण शिजून झाल्यावर. आता जर घातली तर चिकटपणा पकडणार आणि चटणी कडक होईल, म्हणून एकदम शेवटी काढायच्या अगोदर साखर घालणार आहे. थोडीशी वाफ देणार बघा. चटणी एकदम वाफ छान अशी सुकी झाली. थोडीशी अगदी चिमूटभर साखर घालायची, कारण अशी आंबट गोड तिखट चांगली लागते खायला. गुळ घातला तरी चालेल.
गरममध्ये लगेच वितळून जाते. अगोदर टाकली तिखटपणा पकडतो आणि चटणी अशी कडक होणार, अशी चिवट म्हणतात ना, रबरासारखं होतं थोडंसं. तर ही कढई ठेवली. मला लोखंडी तवा मी काल उचलून ठेवला, पण कुठे ठेवला तो भेटाना. तर आता यावर मला सासूबाईच्या उपवासाचं बनवायचं आहे, कारण काल इथं खूप टॉल्या काढलेल्या आपल्या. काल जरा सुताराचं काम चालू होतं, ते कार्पेंटर आलेले काय काय बनवायला, तर त्यांच्याकडून टॉल्या थोड्या घट्ट झालेल्या. मी आता पाणी टाकून धुतलेल्या, गणपती बाप्पाची साफसफाई चालली तेव्हा. मग त्यांनी ते ग्रीस वगैरे लावलं एका ट्रॉलीचं, आपलं ते सगळं आतलं ते इंजेस वगैरे गेलेलं. मग ते काल काढल्या तर मी सामान ठेवलं कुठेतरी. हे बघा, अशी टमाटे चटणी झाली, काढून घेतली. गावावरून त्यांनी रताळी आणली होती. ते आपली गावची म्हणजे घरच्या शेतात होतं ना कोणा ते विकतच घेतलेली, पण त्यांनी आणली तर मला आवडतात. पण मला उपवासाला बनवायची होती सोमवारी, पण नाही झालं. आता त्यांना बनवते, त्यातूनच खाईल मी थोडंसं. लोखंडी तव्यावर पण असे मस्त होतात, खरपूस होऊन जातात. पण मी ठेवली कढई, असू द्या. थोडंसं तेल घालणार सगळ्या बाजूने असं, एकदम थोडंसं, छोटा चमचाभर. आणि हे जे दिसतंय ना, ही माती नाही, माती वगैरे सगळे धुवून घेतले, पण रताळीला असे डाग असतात. कढईला असं सगळीकडून तेल फिरून घ्यायचं. बघा किती एकदम कमी तेल, तर खाली चिकटावा नाही म्हणून. आणि रताळी द्यायची टाकून. मागे पण दाखवली मी तुम्हाला एकदा, मागे पुढचं असं कापून बघितलं कुठं काही यायचं, पण स्वच्छ आहे. नाही तर कधी कधी आळी वगैरे असते, कीड लागलेली असते रताळ्यांना. सगळे स्वच्छ आहे बघा, सगळे कापून बघितले. हे तेल कढईत तेल चांगलं याला असं खालीवर लावून घ्यायचं, म्हणजे आपण जे उलट पालट करतो छान शेकून निघतात तेल आणि असं करपत नाही, ते काळे नाही होत. तर आता हे होत आहे. चपात्याला घ्यायच्या अगोदर पहिले आमटी बघते कशी काय झाली ते. त्या मोबाईलचं झालं स्टोरेज फुल, आता मला त्याला रिकामं करायला वेळ नाही. तुम्हाला दाखवत होते आमटी आणि त्यात बघते तर लगेच कॅमेरा बंद होतो. म्हटलं कॅमेऱ्याला काय झालं, आता व्हिडिओ वगैरे खूप झाले म्हणून. हे बघा, अशी झाली मसुराची आमटी. आता हे काढून ठेवते टोपामध्ये, चपात्या करायच्या आहे. आता काही शूट घेत नाही, जेव्हा मी भाजी बनवेल त्यावेळेला घेते. आणि या रताळींबरोबर सासूबाईला शेंगदाण्याची आमटी पण बनवायची आणि मला ती चंदनबट्ट्याची भाजी, मग त्यावेळेला घेईल मी शूट. आता हे काढून घेतली आणि चपात्या करते पटापट. आळूच्या वड्या इकडे झाल्यात. हे बघा, चपात्या करताना इकडे ही जी चंदनबट्ट्याची भाजी आहे ती मी अशी कुकरमध्ये मसुराची आमटी काढून उकळायला ठेवली. अशी उकळली ती आणि ती भाभी येईल म्हणून तर ती भाभीला चहा ठेवते. चपात्या बघा, खूप चपात्या होत्या. रताळी झाली तिकडे तुम्हाला दाखवते. आता हात माझे चांगले नाही आहे, पण शेवटच्या दोन चपात्या राहिल्या. सासूबाईला म्हणजे तुम्ही चहा बनवते भाभीला यायला, खूप गोड होईल ती भाजी बनवते, तुम्हाला दाखवते. त्या मोबाईलचं स्टोरेज फुल झालं, आता यातच घेते मी.
हे बघा, रताळ असे भाजून घेतलेत मी. आता हे काढून घेते. हे तिकडं खूप गडबड चालली म्हणून. हे बघा, एकदम मस्त असे शिजलेत बघा आतमध्ये, अजिबात कडक नाही, एकदम नरम झाले. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेते. ते झिरकं बनवायची, शेंगदाणे आमटी बनवायची तर सासूबाई तिखट नाही खाती. दोनच मिरच्या घेतल्या आणि अजून छोटे घेतले मी, जरा एक मोठी तरी टाकली, कारण जे गोड आहेत रताळे गोड आहेत. शेंगदाणे, हिरवी मिरची अशी बारीक करून पाणी घालून आणि जी चंदन बट्ट्याची भाजी बनवणार आहे त्यासाठी जिरं, मिरची आणि लसूण घ्या, शेंगदाणे असे थोडे मिक्सरला पाणी घालून बारीक करून घेते, मग फोडणी देताना दाखवते. चपाती डबा भरलाय, इकडे आमटी झाली, इकडे भात झालाय. शेंगदाणे भाजून बघा असे सालं काढून ठेवलेत. हे बघा, शेंगदाणे आणि दोन मिरच्या होत्या त्या सासूबाईच्या आमटीच्या अशा वाटून घेतल्या आणि याच कढईमध्ये फोडणी दिली. जिरं वगैरे काहीच नाही त्यांना, मी घालते माझ्या उपवासाला, पण त्या काय कधी घालत नाही असं काही आहे. कारण रताळी अशी कुस करून खायची, त्यामध्ये गोड तिखट मस्त लागतं, पण ते अजिबातच तिखट नाही, एकदम फिक्कं जेवण असतं त्यांचं. किचनवर माझ्या आज खूप गोंधळ आहे, ते ताई येईल म्हणून मी पटापट आवरते. आणि हे बघा, हे उलथान तुम्हाला सांगितलं, त्यांनीच आणलं मला गावावरून. घट्ट वाटतंय अजून, थोडंसं पाणी घालते, मीठ घालायचं ते बघा, घट्ट वाटतंय. अंदाजाने मीठ घालते, बरोबर होतं एवढं. एक उकळी काढते ना, लगेच भाजी बनवते या कढईमध्ये. आता बघा, हेच तेल घातलंय मी, आळूचं वडीचं थोडंसं राहिलेलं जिरं, थोडंसं लसूण वाटायला पण घेतलाय. आणि इथं ही भाजी अशी पिळून घेतली आणि थोडं मीठ आणि डाळीचं पीठ, म्हणजे आपलं जे चण्याचं पीठ आहे ते, मिरची, शेंगदाणे आणि जिरं, लसूण असं थोडंसं वाटून घेतलंय. हे पण यातच एकत्र करणार आहे. असं एकजीव करून घेते, तिकडं फोडणी होती तोपर्यंत असं एकजीव करून घेते चांगलं. सगळं असं एकत्र फोडणीमध्ये ओतून द्यायचं. चांगली फोडणी अशी लाल झाली एकदम, लसणाची फोडणी एकदम मस्त लाल झाली. आता जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं थोडंसं आणि पाणी घालणार आहे ताटामध्ये, थंडच पाणी आहे. अर्धा तांब्याभर पाणी घातलंय सगळं मी असं. आणि अशी मस्त भाकरीला लावून खायला ही चंदनबट्ट्याची भाजी मला तर खूप आवडती. मी अशी तिखट तिखट बनवली मला. इकडे झिरकं बनवलेत, काढून घ्यायचं ते. हे बघा मस्त अशी याला चांगली एक उकळी येऊ देते, कारण बेसन घातलेलं आहे, थोडं शिजलं पाहिजे. आणि सगळं आवरून घेते आता इथलं. ती भाभी काय अजून आली नाही, चहा उकळून शेवटी गॅस बंद करून टाकला, ती अजून आली नाही.
पालेभाजीला हळद नाही, अशी छान सफेद सफेद कलरची मस्त वाटते. काढून घेते उकळी येऊन. सफेद कपडे भिजवलेले आज या टाकीमध्ये भिजवले मी, कारण टप पाहिजे होता आंघोळीला. आणि याचा कुर्ता बाप्पाचा, ते धोतीचा कलर वगैरे लागला, जे धोतर होतं बाप्पांचं येलो, तर मी हे सगळे जे पाणी उरलेलं आल्याचं कपडे 3 तासावर लावलेत बघा. 3 तासावर हे लावून आणि त्याच पाण्यामध्ये मग याचं कुर्ता भिजवलाय. म्हणजे टाकी वगैरे घासून घ्यायला होईल. ती भाभी आलीच आता. सकाळी कपडे भिजवले होते, तर आता हे पाणी व्हायच्या अगोदर मशीन झालेत बघा. खूप कपडे साचलेले, 12-13 शर्ट झाले होते, पण एकदम स्वच्छ निघाले बघा. खूप वेळ भिजून ठेव. आणि आज लिक्विड पण संपलं होतं, तर मी आपलं टाईटच्या पावडरमध्ये सगळे भिजवले होते आणि तशीच मशीन लावून दिली. आला वगैरे आणि व्हॅनिश निघाले एकदम स्वच्छ. आता स्टँडवर टाकायचे सुकायला. तर सकाळी व्हिडिओचा एंड नाही केला आहे, तर आता याबरोबरच या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.